रामफळाचं झाड, रामफळाचं झाड तुम्हाला एक वर्षाचा पाऊस सांगतो बघा कसं सांगतो. तुम्ही बघा या वर्षी तुमच्या रामफळाच्या झाडाला रामफळच नाही लागले, नाही लागले, गेल्या वर्षी नव्हते लागले, नव्हते लागले, आज दोन वर्षी मात्र खूप लागले होते. रामफळाच्या झाडाला जर उन्हाळ्यामध्ये खूप रामफळ लागले ते रामफळाचं झाड मध्ये शेतकऱ्यांनो दुष्काळ पडणार आहे असा अंदाज ते रामफळाचं झाड देतात. तुम्ही बघा या वर्षी रामफळाला रामफळ लागले नाही, मग तुम्हाला कोणी अंदाज दिला पावसाचा उन्हाळ्यामध्ये? त्या रामफळाच्या झाडानं. परत सांगतो, लिंबाचं झाड दिसतं इथं, लिंबाच्या झाडाला जर उन्हाळ्यामध्ये खूप लिंबुळ्या लागल्या ते लिंबाचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो यावर्षी खूप पाऊस पडणार आहे. तुम्ही वाटल्यास आणखीन ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. यावर्षी उन्हाळ्यात लिंबुळ्या लागल्या होत्या आणि आता परत डबल लागल्या, म्हणजे दोनदा लिंबुळ्या लागल्यात. मध्ये उन्हाळ्यात बी मुसळधार पाऊस पडला आणि आता ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पडणार, त्याचा संकेत कोणी घेतलेला? त्या लिंबाच्या झाडांना. परत सांगतो, एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार म्हणून, झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगते का? पण सांगतंय. त्या झाडाचं नाव आहे बिब्याचं झाड. तुमच्या डोंगरामध्ये असतं. बिब्याच्या झाडाला जर जास्त फुलं लागली ते बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो यावर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज ते बिब्याचं झाड देतात. त्याच्यानंतर परत सांगतो, अकरा जूनला दुपारी बारा वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळ दिसलं ना, निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांनो दुष्काळाचं संकट आहे असं तुम्हाला अकरा जूनला निसर्ग सांगतो. त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं, एक असं झाड आहे ते तुम्हाला एक वर्षाचा हवामान अंदाज देतं. झाड कुठे एक वर्षाचा पाऊस सांगतं का? पण सांगतं ते तुमच्या शेतामध्ये, आणि त्या झाडाचं नाव आहे गावरान आंबा. तुम्ही बघा एकोणीसशे सत्तर ला ऐंशी ला आपले आजोबा पंजोबा होते त्यावेळेस कोणी तज्ञ होतं का? कोणी तज्ञ नव्हतं. मग त्यांना अंदाज कोण देत होतं? तर त्यांना एक एक झाड अंदाज देत होतं आणि त्या झाडाचं नाव आहे गावरान आंबा. गावरान आंबा आपल्या शेतकऱ्याला एक वर्षाचा पाऊस सांगतो. ज्या वर्षी तुम्ही ज्या वर्षी तुमचा गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा घरी आणून रस तुम्ही खूप खाल्ला, घरी लोणचं तयार केलं त्या कैऱ्याचं, की समजायचं दुष्काळ पडतो. तुम्ही बघा दोन हजार अठरा सतरा अठरा पर्यंत या नांदेडच्या लोकांनी इतक्या गावरान आंब्याचा रस खाल्ला, अठरा पर्यंत तुम्हाला दुष्काळाला सामना करावा लागला. पण एकोणीसशे नंतर तुम्ही आठवा, तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलवाराच लागला नाही. फुलवारा नाही म्हणजे आंबे नाही लागले, आंबे नाही लागले म्हणून मग रस नाही खायला भेटला, म्हणून पाऊस जास्त पडला. मग कशावर ओळखायचा पाऊस ओळखायचा? आंबा टिकला पिकला की समजायचं दुष्काळ पडणार, हे असा अंदाज तुम्हाला आंबा देतो. आणखीन एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. एक सोपं गणित आहे. डॉक्टर आहे की डॉक्टर, ज्या माणसाला दम आहे, दम्या असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आभाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो. आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या पेशंटला लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरनं दम्याच्या पेशंटला तपासलं, गोळ्या द्या आणि घरी जा म्हणले की आपण म्हणायचं पेंडवालचा पाऊस पडणार. डॉक्टरनं त्यांना तपासलं आणि तिथं सलाईन लावलं, तिथं थांबवलं की समजायचं तुमच्या वड्याला गुडघ्या इतकं पाणी येणार. आणि डॉक्टरनं त्यांना तिथंच ऍडमिट केलं आणि आठ दिवस सोडलं नाही की तुमच्या पुलावून पाणी जाणार. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात म्हणजे आपला शेजारी दम्याच्या पेशंटला जर ऍडमिट केलं की तुम्ही म्हणायचं तीन दिवसात मुसळधार पाऊस पडणार आहे असा अंदाज त्या दम्याच्या पेशंटला करतात. म्हणजे त्याच्यामध्ये शास्त्रीय कारण सांगतो, आभाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते, आर्द्रता जास्त असल्यामुळे दम्याच्या पेशंटला तिथं ऍडमिटच करावं लागतं. म्हणून हे तुम्हाला एक माहिती सांगता येतं. त्याच्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही शेतात काम करत असताना सरड्यानं जर डोक्यावर लाल कलर केला, सरड्या म्हणतो शेतकऱ्यांनो दहा दिवसांना मान्सून येणार आहे असा अंदाज सरड्या देतो. जूनच्या पहिल्या आठवड्यात घोरपडीने बिळाच्या बाहेर तोंड काढले, घोरपडी म्हणतात शेतकऱ्यांनो दहा दिवसांना मान्सून येणार आहे असा अंदाज त्या घोरपडीत येतात. त्याच्यानंतर परत सांगतो की पाऊस येईल कसा ओळखायचा. तुम्ही शेतकरी शेतामध्ये बैल चारत असताना, धुऱ्यांना बैल चारत बैल चारत असताना तुमचे बैल काय करतात, अचानक शेपूट वरी करून उधळतात. बैल उधळले की तुम्ही म्हणायचं आठ दिवसात पाऊस येणार आहे असा अंदाज त्या बैलावर उपयोग होतो. त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. कावळा काय करतो, आपलं घरट पिंपळाच्या झाडावर शेंड्याला करतो. कावळ्यानं जर शेंड्याला घरट केलं त्यावर्षी पाऊस कमी पडतो, तीन फुटानं घरट खाली केलं त्यावर्षी खूप पाऊस पडतो असा अंदाज ते कावळा करतो, कावळा देतो. त्याच्यानंतर चातक पक्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही बघा एरवी कधी ओरडलेला दिसत नाही, पण जूनच्या आधी पंचवीस मेच्या नंतर चातक पक्षी काय करतो, तारीव बसून शेतकऱ्यांना पेरते व्हा पेरते व्हा म्हणतो, म्हणजे पेरणीची तयारी करा असा तो पक्षी आपल्याला संदेश देतो. म्हणजे म्हणतो की पेरते व्हा, आता पाऊस जवळ यायलाय असा अंदाज तो देतो. म्हणून या अंदाज तुम्हाला पक्षारूपे करतो. त्याच्यानंतर सगळ्यात सोपं यापुढे आणखीन एक लक्षात येतं, एक शेतामध्ये आणखीन एक असं झाड आहे ते तुम्हाला पाऊस लवकर येणार आहे का उशीर येणार आहे सांगतं. त्यानंतर झाडाचं नाव सांगतो, योगागण समोरच जांभळीचं झाड. तुमच्या शेतातली जांभळ उन्हाळ्यामध्ये लवकर पिकली आणि तुम्ही जांभळं खायला सुरुवात केली, ते जांभळीचं झाड म्हणजे शेतकऱ्यांनो या वर्षी लवकर पाऊस येणार आहे असा अंदाज ते जांभळीचं झाड देतं. म्हणजे हे झालं पाऊस येण्याचे कारण. आता तुम्हाला सांगतो आज रात्री जे पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असणार आहे. म्हणून माझी विनंती आहे या विजापासून जरा काळजी घ्या. वीज म्हणजे ही वीज नाही, आकाशातील. आता तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या गावाला आला तुमच्या गावामध्ये इतक्या विजा कडकडतात, इतक्या विजा कडकडतात, तुमच्या गावात विजा पडत नाही आणि गावाच्या बाहेर दोन किलोमीटर नाही विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचित? तुमच्या गावातल्या विजा वाचणारं कोण आहे माहितीये का? तुमच्या गावातल्या विजा वाचणार ते मंदिराचं कळस आहे. वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा, जर भविष्यात जर वीज पडली ना तुमच्या गावातल्या ह्या मंदिराच्या कळसावर पडल आणि हे कळस तुटून जाईल, पण तुमच्या गावातल्या बाजूच्या घरावर पडणार नाही. मग ते कळस कशामुळे तुमची वीज वाचित?
त्याच्या शास्त्रीय कारण सांगतो. ते जे कळस आहे ना ते कासा धातूच आहे. कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं, तिथं संपून टाकतं. तुम्ही बघा, पूर्वी आपल्या घरी काशाच्या वाट्या होत्या, काशाच्या प्लेट होते, काशाचे तांबे होते. आपले पूर्वज काय करायचे, ती वाटी घ्यायची, अवकाळी पाऊस सुरू झाला अंगणात नेऊन टाकायचे. वीज जरी पडली तरी त्या वाटीवर पडायची, संपून जायचे. आणि ज्यांच्याकडं ती कासा धातू नसायचं ते काय करायचे, लोखंडी पार घ्यायचे, अंगणात नेऊन टाकायचे. वीज जरी पडली तर त्या पारी पडायचे आणि रात्री संपून जायची, लक्षात देखील येत नव्हतं. म्हणून म्हणतो भविष्यात ज्या गावामध्ये वीज पडेल ना, तुम्ही वाटल्यास पेपरला बातमी येतील, न्यूज पेपरला येतील, या गावात मंदिरावर वीज पडली ना त्या ठिकाणी वीज, या मंदिराच्या कळसावर वीज पडली, अशा घटना भविष्यात घडणार आहे. म्हणून हे तुम्हाला एक माहिती असून सांगतो.
मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी मार्गदर्शन.
मार्गदर्शन मेळाव्यासाठी उपस्थित आहात. तर सध्याचा आपल्या नांदेड जिल्ह्याचा हवामान अंदाज काय असेल?
काय असेल?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गुंगराळ गावचे उपसरपंच उपसरपंच सुगाव पाटील यांनी काय केलं, शेतकऱ्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त चर्चासत्र आयोजित केलं. आणि या चर्चासत्रामध्ये म्हणजे हवामान आधारित शेती, शेतीमध्ये काय बदल व्हायले त्याबद्दल या ठिकाणी व्याख्यान ठेवलं. आणि या ठिकाणाहून मी माझ्या जो आवडता भाग आहे नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्याच्या भागातल्या शेतकऱ्याला सर्वप्रथम अंदाज दिला. तर आज आहे तेवीस जुलैला, तेवीस जुलैपासून तर अठ्ठावीस जुलैपर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये जवळपास भाग बदलत दररोजच चांगला म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस पडणार आहे. म्हणून सर्वप्रथम ही नांदेड वासियांसाठी एक आनंदाची बातमी. सविस्तर माहिती सांगतो. आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्यानं पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत संपतो, पाचच मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. विजा पडणं चांगलं कशामुळे तुम्हाला सांगतो. आता उन्हाळ्यामध्ये बारा मे ते बारा जूनच्या दरम्यान ज्यांच्या शेतामध्ये विजेच्या कडकडासह उसाला पाऊस पडला ना, त्यांच्या उसाला उतार येणार. कशामुळं? त्या विजेच्या पावसामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं, म्हणून विजेचा पाऊस चांगला. विजेचा पाऊस वाईट कशामुळं? या विजा शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात, बैलावर पडतात, जनावरावर पडतात, म्हणून विजेचा पाऊस वाईट आहे. म्हणून हे कारण लक्षात येतं. या विजा पडू नये म्हणून काय काळजी घेतात? माझी सगळ्यांना विनंती आहे, विजा कडकडत असताना शेतामध्ये आपला मजूर, आपला कामगार त्यांना झाडाखाली थांबत थांबत जाऊ देऊ नका. कारण की झाडावर जवळपास सोळा टक्के विजा पडतात. पण झाडा वीज कशामुळे पडते? कारण की झाडाची मुळे जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते, म्हणून वीज काय करते, आर्थिंगला शोधते. म्हणून विजा कडकडत असताना झाडाखाली थांबायचं नाही. विजा कडकडत असताना गावातल्या पाण्या टाकीखाली उभं राहू नका, पाण्याच्या टाकीवर देखील वीज पडते. मग पाण्याच्या टाकीवर कशामुळे पडते? तिथं पाणी असताना वीज काय करते, पाण्याला शोधते. म्हणून विजा कडकडत असताना गावातल्या पाण्याच्या टाकीखाली उभं राहायचं नाही. विजा कडकडत असताना गावातल्या मोबाईल टॉवरला हात लावून उभं राहू नका. आपले शेतकरी काय करतात, त्या मोबाईल टॉवरला वायरला वायरलेसला आपली जनावरं बांधतात. म्हणून माझी सगळ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना पाण्याच्या टाकीखाली आपलं वायरलेसच्या खाली उभं राहायचं नाही, वायरलेसला हात देखील लावायचा नाही. वायरलेसवर वीज पडते पण तिथे विद्युत कंडक्टर लावल्यामुळे ती जमिनीमध्ये जाते, म्हणून त्यांनी ते संरक्षण केलेलं आहे. विजा कडकडत असताना त्याच्यानंतर उंच नारळाचं झाड असेल त्या झाडाच्या बाजूला उभं राहू नका, नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना एखाद्याच्या शेतामध्ये शेततळ असेल तर त्या तळ्याच्या बाजूला उभं राहू नका, तळ्यामध्ये पोहू नका, कारण की पाऊस चालू असताना शेततळ्यामध्ये देखील वीज पडते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना आता काय झालं, सगळीकडं सौरच्या प्लेट आल्या, सौर ऊर्जा पंप आले. आपले शेतकरी काय करायले, पाऊस सुरू झाल्याच्या नंतर निवारा नसल्यामुळं त्या प्लेटच्या खाली जाऊन बसले. माझी विनंती आहे, बसत जाऊ नका. तुम्हाला एक सांगू इच्छितो, विजा कडकडत असताना त्या सौर ऊर्जाच्या बाजूला तिथं काय केलेलं आहे, एक विद्युतचा कंडक्टर लावलेला आहे. तुमच्या पाच एकर मध्ये जर वीज पडली ना, ते ओढून घेत आणि जमिनीत मध्ये पोहोचत आहे. पण तिथं तुमचा आवाज झाल्याच्या नंतर तुम्ही खाली बसल्याच्या नंतर तुमच्या काना फाटलेला तुम्ही दगावता. आणि परत एक सांगतो की या ठिकाणी शेतकरी जमलेत म्हणून माझी सगळ्याला विनंती आहे, एक हे सांगणं सगळ्यात महत्वाचं गव्हर्नमेंटचं काम आहे, पण हे गव्हर्नमेंट सांगत नाही, म्हणून तुम्हाला एक माझ्या थ्रू सांगतो की विजा कडकड आपलं सौर ऊर्जा आपण प्लेट बसल्याच्या नंतर एखाद्या तुमची प्लेट ती दगडानं खराब झाली तर त्याला काय करा, धूत जाऊ नका. धूळ झाली, माती झाली तर त्याला पाण्यानं दिवसा धुवू नका. कारण की काय झालं, महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी ती प्लेट फुटल्याच्या नंतर धुत असताना दोन शेतकऱ्याच्या हात झालेले आहेत. म्हणून माझी विनंती आहे, जरी जर स्वच्छ करायचे असेल तर रात्रीच्याला करा, म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. कारण की हे आपल्या शेतकऱ्याला कोणी सांगत नाही, म्हणजे ते प्लेट वाटल्या साफ करायचेच नाही, म्हणजे करायचे असले तर रात्रीचा करत जा, म्हणून सगळ्यात सोपे सांगतो. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना शक्यतो आपला जो मित्र आहे, आपला जो कामगार आहे, त्यांना म्हणायचं सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचव. हे झालं विजेबद्दल. आता तुम्हाला गारपिटीबद्दल सांगतो. हे गारपीट कुठं कुठं होते, कशी कशी होते, तुम्ही एखाद्या तज्ञाला विचारा, कोणी सांगणार नाही. पण तुम्हाला सांगतो, या गारपिटीवर मला अभ्यास करण्यासाठी पंधरा वर्ष गेले. तर यापुढे लक्षात घ्या, गारपीट कुठं होते तुम्हाला सांगतो. ज्या ज्या ठिकाणी अं, खडकाची जमीन असते डोंगराळ जमीन असते तिथं गारपीट होते असं वहीमध्ये लिहून ठेवा. तुम्हाला सांगतो, जिथं जिथं समजा हे डोंगर आहे बघा, भविष्यामध्ये जर गारपीट झाली ना त्या डोंगरावर खूप होईल, पण त्या डोंगराच्या बाजूला काळीची जमीन असली ना तिथे गारपीट होणार नाही, झाले तरी बोरावडी होते. म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. एखादी नदी आहे का, नदीच्या बाजूला तिकडून एक किलोमीटर आणि इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, म्हणून हे कायमचं लक्षात घ्या. एखादा कॅनल असं, कॅनलच्या बाजूला इकडून एक किलोमीटर इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, म्हणून हे कायमचं वहीमध्ये लिहून ठेवा. सगळ्यात सोपं विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर गारा पडण्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक तर हवा उंच जायला हवी आणि हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण असायला हवं. पण आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठराच्या नंतर इतकी गारपीट वाढली, इतकी गारपीट वाढली, तुम्ही एखाद्या तज्ञाला विचारा, कोणी सांगणार नाही. या दोन हजार वीस पासून गारपीट वाढण्याचं कारण सांगतो. आतापर्यंत अफगाणिस्तानचं बाष्प म्हणजे बाष्प म्हणजे तिथला आभाळ म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मध्ये आपल्याकडे कधीच येत नव्हतं. पण काय झालं, जानेवारी फेब्रुवारी मध्ये आपल्या इकडे ऊन तापलं, ऊन तापल्याच्या नंतर या ठिकाणी हवेचे कमी दाब तयार होतात, कमी दाब तयार झाल्याच्या नंतर वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहत असल्यामुळं ते बाष्प आपल्याकडे खेचल्या चाललंय, त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये गारपीट वाढली. गारपीट कमी करायची असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचे तापमान कमी करा. परत सांगतो, मग हे तापमान कशामुळे वाढलं? नुसते झाडं नसल्यामुळेच नाही वाढलं, सिमेंटचे घर झाले, सिमेंटचे रोड झाले, औद्योगिकीकरण झालं, वाहनं वाढले, वाहनामध्ये एसी वाढलं, एसी मुळे गाड्या तापल्या, तापल्यामुळं तापमान वाढलं, तापमान वाढल्यामुळे एक फायदा झाला, महाराष्ट्रातला पाऊस वाढला. पण तो इतका वाढला इतका वाढला की तो कमी वेळेत जास्त पडायला. हे तापमान कमी करायचं असेल तर झाडं लावायला लागतील. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांना जर परत प्रश्न एखाद्या मनात आला असेल, झाडं नसले तरी पाऊस पडतो का? मी म्हणतो झाडं नसले तरी पाऊस पडतो, वाळवंटात पडतो, अं, वाळवंटात देखील पडतो, राजस्थानला पडतो, पण झाडं नसले तर पाऊस कसा पडतो? जगातून पाणी ओतल्यासारखा. जितकी झाडं जास्त तितका पाऊस रिमझिम पडतो. तुम्ही बघा पुण्याला पाऊस कसा पडतो, रिमझिम पडतो. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये अं, झाडं लावावं लागते, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान कमी करा. आणि परत एक सांगतो, वसंत सोगावे पाटील यांना सांगतो की आज जे अजितदादाचा वाढदिवस आहे, त्यांचे जितकं वय असं, माझी तुम्हाला विनंती आहे, तितके झाडं काय करा तुम्ही गावामध्ये लावा. कारण की माणसाने प्रत्येक जणांनी आपल्या मुलाचा वाढदिवस साजरा करत असताना एक तरी कमीत कमी झाड लावा. असं जर झाडं लावले तर, तर हे पृथ्वीचं वातावरण टिकून राहील, तरच आपलं, आपलं, आपला पाऊस कायम राहील. म्हणून हे तुम्हाला सांगितलं होतं.